एपिसोडची सुरुवात होते सुभेदारांच्या घरातील हॉलमधून. सायली, पूर्णाई आणि महिपत जमिनीवर बसून जुने पेपर्स आणि मासिकं बघतायत. सायली पेपर्स बाजूला सारतीये, पण पूर्णाई आणि महिपतचे चेहरे मात्र पडलेले आहेत. पूर्णाई नाराजीच्या सुरात महिपतला म्हणते, "अहो, ऐकलत का? आपल्या इथे काही खरं नाही." महिपत विचारतो, "का ग, काय झालं?" पूर्णाई तक्रार करते, "आहो, काल त्या पोरी येऊन गेल्या. त्यांनी सायलीला गॉगल आणि साडी मागितली तर सायलीने नाही म्हटलं. आपण का इथे फालतू टाइमपास करायला आलोय का?" सायली शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत असते. पूर्णाई पुढे म्हणते, "अहो, त्या पोरी भेटल्या, सगळं ठीक आहे, पण एवढी पैसेवाली जाईजोई आहे आपली, थोडा तरी रोकडा काढायला पाहिजे ना?" सायली शांतपणे म्हणते, "आई, तसं नाहीये." पूर्णाई तिचं बोलणं तोडते, "तसं नाहीये म्हणजे कसं आहे? अगं सायले, मला ना तो बारकासा मोबाईल असतो ना, तो देशील का ग?" हे ऐकून सायलीला धक्काच बसतो. "मोबाईल?" पूर्णाई लगेच कारण देते, "नाही म्हणजे मला उपयोगी पडेल ना वापरायला." महिपत लगेच पूर्णाईची बाजू घेत म्हणतो, "अगं, तुझ्याकडे नसतील तर सायले, तू जावाई बापूंकडे माग ना." हे ऐकून मात्र सायलीचा कणखरपणा जागा होतो. ती ठामपणे म्हणते, "नाही बाबा, माझ्या हातात पैसे असतात आणि मी तिजोरी जरी उघडली तरी मला कोणी त्यावर विचारणारं नाहीये. पण याचा अर्थ असा होत नाही ना की मी ते पैसे चैनीच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी खर्च करीन." पूर्णाई आणि महिपत दोघेही शॉक होतात. सायली पुढे समजावते, "आता हे घर बाबांनी, अश्विन भाऊजींनी आणि ह्यांनी कमावलेल्या पैशांवर चालतं. त्यामुळे कुठलाही वायफळ खर्च करायचा नाही, ही सुभेदारांची सून म्हणून माझी जबाबदारी आहे." पूर्णाई चिडूनच उठते, "वायफळ? आता आमचे खर्च तुला वायफळ वाटायला लागले? काय करणार? ठीक आहे, आता आम्ही वर खोलीतच बसतो. चला हो चला." महिपतही उठायचं नाटक करतो आणि पाठीत कळ आल्याचा आवाणतो. "आई ग!" पूर्णाई त्याला आधार देत म्हणते, "चला चला." ते दोघेही नाराज होऊन खोलीकडे निघून जातात. सायली मात्र त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत अपराधीपणाच्या भावनेने तिथेच बसून राहते. सीन बदलतो. महिपतच्या घरी. तो प्रचंड टेन्शनमध्ये येरझारा घालत नागराज शेठला फोन लावतो. नागराज गाडीत बसलेला असतो. महिपत रागातच बोलतो, "काय नागराज शेठ, लई मोठ्या मोठ्या बाता केल्यात तुम्ही. तो शुभम का बुभम आपल्याला तो व्हिडिओ मिळवून देणार होता प्रियाजवळचा. काय नाही झालं? ती प्रिया इतकी शहाणी निघाली की तिने लिंकच ओपन केली नाही." नागराज त्याला शांत करत म्हणतो, "अरे, ऐकून तर घे माझं. प्रियाचा फोन न 5 मिनिटासाठी जरी तो हातात आला ना माझ्या, तर आपला तो शुभम लगेच काम करून टाकेल." महिपत वैतागून म्हणतो, "अहो, मग घ्या ना ते डबडं ताब्यात. आता काय पंचांग बघून मुहूर्त काढणार का?"
नागराज विचार करत म्हणतो, त्यासाठी मला सुभेदारांच्या घरी जावं लागेल. ठीक आहे, मी काहीतरी निमित्त काढून जातो त्यांच्या घरी आणि मिळवतो मोबाईल. फोन कट होतो. सीन बदलतो पूर्णाईच्या घरी. महिपत आणि पूर्णाई त्यांच्या खोलीत आहेत. महिपत चिडलेला आहे. मैने, मला वाटलं या घरात आल्यावर सोन्याच्या ताटात जेवायला मिळेल, पण इथे साधं गॉगल आणि मोबाईल मागायला लागलो तर पोरीच्या हातून पैसेच सुटेनात. पूर्णाई त्याला गप्प बसायला सांगते आणि तिच्या डोक्यात एक नवीन प्लॅन येतो. ही सायली, ती सरळ मागून आपल्याला काही देणार नाही. महिपत विचारतो, मग? पूर्णाई हसून म्हणते, ते काय म्हणतात ना, ती उंगली. महिपत तिचं वाक्य पूर्ण करतो. हा, कळलं मला, उंगली टेढी करावी लागेल. पूर्णाई खुश होऊन म्हणते, सुचलं. ती महिपतच्या कानात काहीतरी कुजबुजते. ऐकताच महिपतचा चेहरा उजाळतो. वाह, काय झकटास आयडिया आहे. हां, आत्ता कामाला लागलंच पाहिजे. दोघेही कुटीलपणे हसतात. सीन बदलतो सुभेदारांच्या किचनमध्ये. सायली एकटीच विचारात हरवून स्वयंपाक करत असते. तेवढ्यात अस्मिता तिथे येते. ती फोनवर वैतागलेली दिसतेय. अस्मिता तक्रार सुरू करते, हे सगळे नवरे ना मुद्दामूनच असं करतात असं वाटतं मला. बायकोला वाट बघायला लावली की जाम खुश होतात ना. सायली विचारते, काय झाले अस्मिताताई? अस्मिता म्हणते, अगं बघ ना, कधीपासून सचिनला म्हणतीये की मोठी सुट्टी काढून भारतात ये, पण दररोज काही ना काही कारणं देतोय. परवा तर म्हणत होता 4 दिवसात निघणार आहे आणि त्यानंतर कॉलच उचलत नाहीये. तेवढ्यात अस्मिताचा फोन वाजतो. आलाच. 100 वर्ष आयुष्य हे साहेबांना. ती फोन उचलते आणि रागातच बोलते, हॅलो, काय रे सचिन, माझे मिस कॉल बघून तुला कॉलबॅक करायला एवढा वेळ लागतोय? ती बोलता बोलता एकदम शॉक होते. काय, थेट पनवेलमध्ये येऊन असं सरप्राईज करणार आहेस तू मला? हॅलो, अरे. फोन कट होतो. अस्मिता चिडून म्हणते, ठेवला फोन. बघितलंस सायली, 2 दिवसांनी फोन केला आणि 2 मिनिटंही वेळ नाहीये याला. जाऊ दे, मला बोलायचंच नाहीये ह्याच्याशी. असं बोलून अस्मिता रागाने निघून जाते. सायलीला तिच्या अवस्थेवर हसू येतं. सीन बदलतो. महिपतचं घरी. तो जेवायला बसलाय आणि सुमन त्याला जेवण वाढते आहे. तो डोळे मिटून देवाचे आभार मानतो. सुमन त्याला चटणी वाढते. तो पहिला घास खातो आणि क्षणात त्याचे डोळे उघडतात. त्याला ठसका लागतो. आ आ, पाणी, पाणी. सुमन घाबरून त्याला पाणी देते. तो पाणी पितो आणि रागाने ओरडतो, ही ही मला मारून टाकायची चटणी आहे का? माझ्या जेवणात तिखट घातलंस? मुद्दामून केलंस तू हे? सुमन घाबरून म्हणते, नाही हो, खरंच नाही, मी मुद्दामून नाही केलं. महिपतचा राक्षसी अवतार जागा होतो. तो रागाने उठतो, सुमनला जोरात कानाखाली मारतो आणि किचनमधून हिरव्या मिरच्या घेऊन येतो. थांब तू. तो तिचा हात पकडून जबरदस्तीने तिच्या तोंडात मिरच्या कोंबायला लागतो. खा, खा ही मिरची, म्हणजे तुला कळेल तिखट खाल्ल्यावर जिभेचे हाल कसे होतात. खा. सुमन रडत असते, खोकत असते, अहो नका, अहो नका करू असं. पण महिपत ऐकत नाही. तो तिच्या चेहऱ्यावर, डोळ्यांवर मिरच्या घासतो आणि तिला जबरदस्तीने खायला लावतो. सुमन बिचारी वेदनेने विव्हळत असते.
सीन बदलतो. रात्री अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये अर्जुन खुर्चीवर बसून काम करतोय आणि सायली जमिनीवर बसून फाईल्स लावतीये, पण तिचं लक्ष लागत नाही. तिच्या मनात सकाळचा प्रसंग घोळत असतो. सायलीच्या चेहऱ्यावरचा हा गोंधळ अर्जुनच्या लक्षात येतो. तो खुर्चीवरून उठून तिच्या शेजारी जमिनीवर बसतो. अर्जुन काळजीने विचारतो, बायको, काय झालंय? कसला विचार करतीयस तू? सायली बोलते, नाही, कुठे काय, काही नाही हो. अर्जुन म्हणतो, तुला माहितीये ना बायको, तू माझ्यापासून काही लपवू शकत नाहीस. काय झालंय? सायली शेवटी तिच्या मनातली गोष्ट सांगते. मी मघाची आईबाबांशी बोलत होते ना, ती त्याला गॉगल, साडी आणि मोबाईलचा सगळा प्रसंग सांगते. एका बाजूला असं वाटतं की माझ्या आईवडिलांच्या सुखात कुठलीही कमी पडता कामा नये आणि त्याच बाजूला हेही वाटतं की सुभेदारांचं मन खूप मोठं आहे, त्यांचा कोणी गैरफायदा घेता कामा नये. अर्जुन तिचं बोलणं ऐकून काही क्षण शांत राहतो. मग सायली हळूच विचारते, मी काय म्हणते, मी 11वी 12वीत होते ना, तेव्हा माझ्या कॉलेजच्या फीसाठी मी गाण्याचे क्लासेस घ्यायचे. मी तसे क्लासेस परत सुरू करू का? अर्जुन तिच्याकडे कौतुकाने बघतो. तुला परत तसंच छान वाटणार असेल तर नक्की कर, पण फक्त आईबाबांच्या खर्चासाठी पैसे कमवायचेत म्हणून जर करत असशील तर त्याचं मला खरंच खूप वाईट वाटेल. सायली परत गोंधळते. अर्जुन तिला धीर देतो, हे बघ, तू स्ट्रेस घेऊ नकोस. आपण एक काम करू ना, मी त्यांच्याशी बोलतो, मग तेही खुश आणि तूही खुश, असं काही मिडवे. सायली त्याला मध्येच थांबवते. सुवर्णमध्य. अर्जुन हसून म्हणतो, हां, तो निघतो का बघू आपण. स्माईल. सायली एक हलकसं हसते. सीन बदलतो. दुसऱ्या दिवशी सकाळी नागराज शेठ सुभेदारांच्या घरी येतो. त्याच्या हातात एक पिशवी आहे. पूर्णाई आणि प्रतिमा हॉलमध्येच असतात. नागराज शेठ बोलतो, वहिनी, अहो सुमनने नाश्त्यासाठी गरमागरम इडल्या पाठवल्यात पूर्णाईसाठी. प्रतिमा म्हणते, अहो पण याची काही गरज? नागराज घाई करत बोलतो, अहो उशीर झाला तर तिकडे त्यांचा नाश्ता होऊन जाईल, चला मी पोचवतो. तो डबा पूर्णाईला देतो आणि चोरून चोरून प्रियाला शोधत असतो. इकडे अर्जुन आणि सायली पूर्णाई आणि महिपतच्या खोलीत येतात, पण तिथे कोणी नसतं. सायली घाबरून म्हणते, आई, बाबा इथे कुठे बाहेर जाणार तसं सांगितलं होतं का तुला? अर्जुन म्हणतो, नाही. सायली प्रचंड घाबरते. मी त्यांना पैसे द्यायला नाही म्हटलं म्हणून नाराज होऊन निघून गेले नसतील ना? अहो पण कुठे गेले असतील ते? मी त्यांना फोन लावते. ती फोन लावते. अहो अहो फोन बंद येतोय, ते नक्की माझ्यावर नाराज होऊन निघून गेलेत. अर्जुन तिला शांत करतो. ए ए, पॅनिक होऊ नकोस, ते कदाचित त्यांच्या घरी गेले असतील, आपण जाऊया, चल चल. दोघेही घाईघाईने जिन्यावरून खाली धावत येतात. त्यांना असं धावताना बघून हॉलमध्ये बसलेले अण्णा, आजी, प्रतिमा आणि अस्मिता सगळेच उभे राहतात. प्रतिमा विचारते, अरे अर्जुन, सायली, असे का कुठे निघालात? सायली टेन्शनमध्ये सांगते, आई, ते महिना काकू आणि सदा काका ते इथे नाहीयेत, ते आम्हाला न सांगताच निघून गेलेत. सगळ्यांनाच धक्का बसतो. तेवढ्यात अश्विनचा फोन येतो. अर्जुन फोनवर सांगतो, ते काका काकू निघून गेलेत, आम्ही त्यांनाच शोधायला जातोय. असं बोलून ते दोघेही घराबाहेर पडतात. आणि मग येतो आजच्या एपिसोडचा सगळ्यात धक्कादायक सीन. एका मंदिराबाहेरचा रस्ता.
पूर्णाई आणि महिपत फाटलेल्या मळलेल्या कपड्यांमध्ये भिकाऱ्यांसारखे बसलेले आहेत. ते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांपुढे हात पसरत आहेत. पूर्णाई आवाज देते, "दादा, द्या ना, द्या ना." महिपत बोलतो, "अहो, थोडी तरी दया करा, पुण्य लागेल तुम्हाला." तेवढ्यात अर्जुन आणि सायलीची कार तिथे येऊन थांबते. ते दोघेही गाडीतून उतरतात आणि समोरचं दृश्य बघून पूर्णपणे गोठून जातात. त्यांना त्यांचे आईबाबा भीक मागताना दिसतात. सायलीला प्रचंड धक्का बसतो. ती धावतच त्यांच्याजवळ जाते आणि ओरडते, "आई, बाबा, काय करताय तुम्ही हे? चला तुम्ही घरी आधी." पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की सायली पूर्णाई आणि महिपतला मंदिराजवळ भीक मागताना बघून ओढून गाडीत बसवते. गाडीत बसल्यावर पूर्णाई आणि महिपत एकमेकांकडे बघून हसतात, जणू त्यांचा प्लॅन यशस्वी झाला आहे. दुसऱ्या सीनमध्ये अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये आहेत. सायली अर्जुनला ठामपणे सांगते, "माझं मन मला सांगतंय, हे माझे आईबाबा नाहीत." अर्जुन तिच्या बोलण्यावर चिडतो. "DNA रिपोर्ट्स मॅच झालेत, सायली." सायली तितक्याच ठामपणे विचारते, "पण ते रिपोर्ट्स चुकीचेही असू शकतात ना?" अर्जुन तिच्या या बोलण्याने शॉक होतो आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.